नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनल मध्ये. आज आपण इयत्ता सहावीच्या मुलांसाठी सरावसंच 27 मधले पाचव्या क्वेश्चन्स मधला दुसरा आणि तिसरा क्वेश्चन या ठिकाणी घेऊन आलेला आहे. कारण काल आपण सरावसंच 27 टाकला होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे पाचव्या गणितातले म्हणजे प्रश्न पाचवा होता त्यातले सब क्वेश्चन्स होता पहिला, दुसरा, तिसरा. त्यातला पहिला क्वेश्चन तर आपण टाकला, पण दुसरा आणि तिसरा क्वेश्चन टाकता आला नाही. त्यामुळे आज परत एकदा आपण व्हिडिओ बनवत आहोत आणि त्यामध्ये आपण क्वेश्चन नंबर 5 म्हणजे प्रश्न पाचव्यातला दुसरा आणि तिसरा प्रश्न या ठिकाणी आपण आज सोडवणार आहोत. ठीक आहे, जर तुम्हाला या आधीचं लेक्चर्स म्हणजे सरावसंच 27 पूर्ण बघायचं असेल तर किंवा सरावसंच 26 याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं तुमचे म्हणजे इयत्ता सहावीचे बाकीचेही धडे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला बघायचे असतील तर त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, तर मग चला स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर बघूया आजचा पाचवा प्रश्न आणि त्यातला दुसरा प्रश्न. पाचव्यातल्या पहिल्या प्रश्नापर्यंत आपण कालच्या व्हिडिओमध्ये बनवलेलं आहे. ठीक आहे, आता बघा क्वेश्चन आपण बोर्डवरती लिहिलेला नाही. क्वेश्चन जो आहे म्हणजे प्रश्न जो आहे तो आपण काय करणार आहे, पुस्तकातला वाचणार आहे. तुम्हीही तुमची पुस्तकं वापरा, जेणेकरून काय होईल, ज्यावेळेला मी क्वेश्चन्स रीड करत असेल त्यावेळेला तुम्हालाही तो क्वेश्चन छान समजेल आणि आपल्याला सोडवताना ती मदत होईल. ठीक आहे, तर बघूया पाचव्यातला दुसरा प्रश्न काय आहे. बघा, साक्षीने घरी गुळांबा तयार केला व काही बाटल्यांमध्ये भरला. आता यामध्ये बघा बाटल्या, काही बाटल्यांमध्ये भरला असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी आपण काय करणार आहे बघा, प्रश्न पाचवा त्यातलं दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. आत्ताच आपण वाचलं बघा, साक्षीने घरी गुळांबा तयार केला व काही बाटल्यांमध्ये भरला. म्हणजेच काय झालं बघा, साक्षीने गुळांबा एक्स बाटल्यात भरला. आता किती बाटल्या आहेत ते सांगितलेलं आहे का आपल्याला? नाही, त्यामुळे आपण काय घेतल्या, एक्स बॉटल घेतल्या, बरोबर आहे. पुढे काय सांगितलंय बघा, त्या बाटल्यांपैकी 7 बाटल्या गुळांबा मैत्रिणींना वाटल्यानंतर घरी 12 बाटल्या गुळांबा शिल्लक राहिला. 7 बाटल्या काय केल्या तिनं, मैत्रिणींना 7 बाटल्या वाटल्या, शिल्लक किती आहेत, शिल्लक बाटल्या किती आहेत बघा इथं, तर 12 बाटल्या शिल्लक आहेत. ठीक आहे, म्हणजेच यावरनं जी येणारी कंडिशन आहे किंवा आपण काय म्हणतो बघा, दिलेली अट, अट काय आहे आपल्याला दिलेल्या अटीवरून काय असणार आहे बघा, तर एकूण बाटल्या किती होत्या एक्स, म्हणून इथं आले एक्स, त्यातल्या किती बाटल्या दिल्या 7, राहिल्या किती 12, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल पहिल्यांदा, तर जी एक्स ची किंमत आहे म्हणजे एकूण बाटल्या किती आहेत ते काढावे लागेल. प्रश्न पुढचा काय दिलेला आहे बघा त्या ठिकाणी, तर एकूण किती बाटल्या गुळांबा तयार केला असा प्रश्न आहे. म्हणजे आपल्याला आधी काय करायला लागेल, एकूण किती बाटल्या होत्या त्या पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागतील, काढून घ्याव्या लागतील. ते पहिल्यांदा काढून घेऊया, नंतर मग पुढचा प्रश्न वाचूया. आता इथं वजा 7 होते म्हणजे आपण दोन्ही साईडला काय करणार आहे, अधिक 7 करणार आहे. म्हणजेच काय झाले बघा, एक्स वजा 7 अधिक 7 बरोबर 12 वजा 7, 12 अधिक 7 काय केले, दोन्ही बाजूत 7 मिळवले, हे कारण आहे याचं, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा इथं वजा 7 होते, इथं अधिक 7 होते, ते गेले, इथं काय होते अधिक 7 होते, म्हणजे इथं राहिले एक्स, 12 आणि 7 किती झाले 19 झाले, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं, साक्षीने काय केले 19 बाटल्या मुरांबा भरला किंवा 19 बाटल्या मुरांबा होता. ठीक आहे, दोन्हीपैकी काही लिहू शकता. आता पुढचा प्रश्न वाचूया आपण. पुढे काय सांगितलेलं आहे बघा, एका बाटलीत गुळांब्याचे वजन 250 ग्रॅम असेल तर तिने एकूण किती वजनाचा गुळांबा तयार केला होता. आता इथं काय सांगितलेलं आहे बघा, एक बाटली किती होता 250 ग्रॅम होता, बरोबर आहे. आता एकूण मुरांबा किती तयार केला हे काढायचं असेल तर काय करायला लागेल, एकूण मुरांबा बरोबर बाटल्या किती होत्या आपल्या टोटल 19 होत्या, म्हणजे इथं काय करणार आहे आपण 250 गुणिले 19, कारण एका बाटलीत 250 होते, तर अशा 19 बाटल्यांमध्ये किती मुरांबा तयार झाला किंवा किती मुरांबा तयार केला हे काढायचं असेल तर या दोघांचा गुणाकार. आता गुणाकारमध्ये बघा इथं 25 गुणिले काय केले 19, म्हणजे 250 गुणिले 19 केले, 9 0 0, 9 5 45, 9 2 18, 18 4 22, इथं आले 0, परत 1 निघुनले 0 5 2, म्हणजे 0 5 7 आणि 4, म्हणजे किती आले बघा 4 7 4750 ग्रॅम.
मुरांबा तिनं काय केला होता? तयार केला होता. आणि हे जर किलोमध्ये लिहायचं झालं तर काय येणार आहे आपले? तर 4.75 किलोग्रॅम गुळांबा तिने तयार केला होता. हे खाली तुम्हाला काय करायचंय? वाक्य लिहायचं आहे. हा होता पाचव्यातला दुसरा प्रश्न. प्रश्न 5 त्यातला तिसरा प्रश्न आहे तो आपण बघूया आता काय दिलेला आहे. बघा काय सांगितलेलं आहे, एकदा रीड करून घेऊया क्वेश्चन, नंतर आपण सोडवायला घेऊया. अर्चनाने काही किलोग्रॅम गहू बाजारातून खरेदी केला. आता इथं किती गहू खरेदी केला हे दिलेलं आहे का? नाही. आणि ज्या वेळेला वर्ड प्रॉब्लेम्स असतात किंवा शाब्दिक उदाहरणं असतात त्यावेळेला मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे की उदाहरण वाचत वाचतच ते काय करत जावा, त्यात काय काय दिले ते लिहित जावा, जेणेकरून ते सोडवायला खूप इझी जातं. ठीक आहे. आता यामध्ये पहिलंच वाक्य असं सांगितलेलं आपल्याला की अर्चनाने काही किलोग्रॅम गहू बाजारात खरेदी केला. म्हणजे आपण काय करू शकतो बघा, तर अर्चनाने x kg म्हणजे किलोग्रॅम गहू खरेदी केला. ठीक आहे. पुढे काय सांगितलंय बघा, तर प्रत्येक महिन्याकरता 12 किलोग्रॅम असे 3 महिने गहू दळणाकरता काढला. 3 महिन्यासाठी लागणारा गहू किती आहे? साठी लागणारा गहू काय असणार आहे? तर 12 किलो एका महिन्याचे, असे 3 महिने म्हणजे आपण काय करणार आहे? 12 त्रिक 36 किलोग्रॅम. ठीक आहे. पुढे काय विचारले बघा आता, तर तेव्हा 14 किलोग्रॅम गहू शिल्लक राहिला. शिल्लक गहू, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही लिहून घेतला तर काय होतं, तुम्हाला समजायलाही सोपं जातं. शिल्लक गहू किती आहे इथं? 14 किलोग्रॅम. ठीक आहे. आता पुढे काय विचारलेले बघा, तर अर्चनाने एकूण किती गहू खरेदी केला. आता एकूण गहू किती घेतला होता? एक्स, बरोबर आहे. त्यातला काय घेतला तिनं? तर 36 किलो गहू जो होता तो काय घेतला तिनं, कशासाठी वापरला? 3 महिन्यासाठी वापरला. आणि आता शिल्लक गहू किती आहे तिच्याकडं? तर 14 आहे, बरोबर आहे. आता इथे बघा वजा 36 होते, ते दोन्ही बाजूला काय करणार तुम्ही? अधिक 36 करणार, कारण इकडची बाजू काय होईल? रिकामी होऊन जाईल, म्हणजे राहतील फक्त अक्षर, किती किलो गहू होते ते राहतील, बरोबर आहे. म्हणजेच काय होतं बघा इथं, तर दोन्ही बाजूत 36 मिळवले. आणि हे जे आहेत समीकरण ते कसे सोडवायचे आपण मागच्या लेक्चरमध्ये व्यवस्थित बघितलेलं आहे. ठीक आहे. म्हणजे इथं काय झाले बघा, x वजा 36 अधिक 36 बरोबर 14 अधिक 36. ठीक आहे. इथं काय झाले बघा, वजा आणि अधिक होतं त्यामुळे ते निघून गेले, राहिले फक्त x बरोबर, ह्या दोघांची बेरीज केली, 6 4 10, आले 1 आले 2 आणि ते 5, म्हणजे x बरोबर किती आले? 50 आले. म्हणजेच काय आलं उत्तर? अर्चनाने एकूण 50 किलोग्रॅम गहू खरेदी केले. ओके, या ठिकाणी आता सराव संच आपला संपलेला आहे. ठीक आहे, जर तुम्हाला अजूनही काही अडचणी असतील समीकरणाबद्दल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आजचा कसा वाटला, कालचा व्हिडिओ कसा का वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या या व्हिडिओचा फायदा होईल. त्याच पद्धतीने चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. Thank you.